आज नाशिकहून नंदुरबारकडे निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्येच एका आदिवासी महिलेची प्रसूती झाल्यानं बसमध्ये चांगलीच खळबळ उडाली. दरम्यान सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी विशाल जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी तत्परता दाखवल्यानं बाळ व बाळंतीण सुखरूप आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की बागलाण तालुक्यातील वडे डिगर येथील अजित श्यामा पवार हे आपल्या पत्नीसह सातारा जिल्ह्यातील कराड येथील एका खाजगी साखर कारखान्यांसाठी ऊसतोड कामगार म्हणून गेले होते. त्याच्या पत्नी पूजाबाई हिचे प्रसूतीचे दिवस पूर्ण होणार असल्यामुळे अजित यांनी कराड येथून गावाकडे परत येण्याचा निर्णय घेतला व ते दोघे पती पत्नी व त्यांचे एक नातेवाईक जोडपे सोबतीला आले. ते कराडहून थेट नाशिक येथे आले आणि नाशिकहून बस क्रमांक MH 40/5668 ही बस नाशिकहून नंदुरबारकडे निघाली होती. या दोघी परिवारानं ताहराबाद येथे बाबा थांबा आहे का अशी विचारणा करून वाहकाने होकार दिल्यानं या दोघी परिवार या बसमध्ये बसले. देवळा ते सटाणा या रस्त्याचे दुतर्फा काम संथ गतीनं चालू असल्याने या रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. या पडलेल्या खड्ड्यांमुळे बस मोठ्या प्रमाणात हिंदळत होती. या हिंदळण्यामुळे पूजाबाईस प्रसूतीच्या कळा मोठ्या प्रमाणात जाणवू लागले. सदरची बस सटाणा येथे पोहोचण्या अगोदर पूजाबाई ही चालत्या बसमध्येच प्रसूती झाली. परिस्थितीचं गांभीर्य बघून बसची महिला वाहक PR Rathod यांनी चालकास बस एका बाजूला थांबण्याची सूचना केली. ही बस हॉटेल पावनखिंड जवळ थांबली. तसेच वाहक राठोड यांनी बाळ सुखरूप असल्याची खात्री करून घेतली असता त्यांना बाळ व प्रसूत महिला सुखरूप असल्यामुळे हायसे वाटले. त्यांनी त्वरित सटाणा येथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधून महिलेस सटाणा ग्रामीण रुग्णालयात पोहोचवण्याची विनंती पोलीस कर्मचारी विशाल जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर महिलेस ग्रामीण रुग्णालयात पोहोचविण्याची व्यवस्था केली. सटाणा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर यांनी महिलेस तपासले व बाळ बाळंतीण सुखरूप असल्यानं सुटकेचा निश्वास टाकला. अजून किती दिवस रस्त्याचं काम संथ गतीनं सुरू राहणार असं या संतप्त उपस्थित सवाल केला आहे. बागलाण वृत्तांसाठी भैयासाहेब माळी.
मॅडम, STमध्ये काय घडला होता?
सर, मी नाशिक ते नंदुरबार कामगिरी करीत असताना सटाणा आमच्यापासून एक 1.5 ते 2 किलोमीटर अंतरापासून लांब होता सटाणा गाव आणि एका महिले गर्भवती असल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी येऊन मला सांगितले की माझ्या मिसेसला त्रास होते मॅडम, तुम्ही लवकर गाडी हॉस्पिटलला पोहोचू शकतात का? मग मी ऐकले आणि लगेच पाठीमागे गेले त्यांच्याजवळ, काय झाले बघूया. तर महिलाजवळ गेले असताना ती महिला डिलेवरीच्या कालावधीत होती आणि मग मी काय केलं, माझ्या गाडीला 60 ते 70 प्रवासी असल्यामुळे मी सगळे जेंट्स खाली उतरून दिले आणि 2-3 महिला माझ्या मदतीजवळ जवळ ठेवले आणि त्या लेडीजला डिलेवरीसाठी मी सहकार्य केले.
आणि मग तिथून आमची बस जाणार होती, हॉस्पिटलला पोहोचायचं होतं. तर रस्त्याची कामं चालू असताना आमच्या अवजड वाहनाला जाण्यासाठी लवकर पोहोचली नसते हॉस्पिटलला. त्याकरिता आम्ही बाजूला पोलिसांची गाडी चालली होती, त्यांना सांगून एक रिक्षा बोलवली आणि त्या रिक्षावाल्यांना सांगितलं की एवढा पेशंट आमचा लवकर तुम्ही दवाखान्यात पोहोचून द्या. कारण रिक्षावाला कसा असतो, लवकर नेत असतो. का बसमध्ये त्या महिलेला डिलिव्हरी होऊन 15 ते 20 मिनटं झालेले होते. जास्त लेट झालो असतो ना, आपण बस नेण्याचा प्रयत्न करत होतो, पण लेट झालो असतो तर मग बाळाला किंवा आईला धोका झाला असता. यामुळे आम्ही त्यांना रिक्षाने हॉस्पिटलपर्यंत मार्ग करून दिला.
आई आणि बाळ सुखरूप आहे?
हो, आई आणि बाळ सुखरूप याची मी खात्री करून घेतली. बाळाचा पण असा रडण्याचा आवाज आला. आई पण अशी व्यवस्थित डोळे करून माझ्याकडे पाहत होती. ठीक आहे, सगळे ओके. मग आम्ही रिक्षाने त्यांना बसून दिलो, त्यांच्या नातेवाईकांना पण बसून दिलो आणि त्यांना सांगितलं की हॉस्पिटलला तुम्ही घेऊन जा.
मॅडम, तुम्ही गरोदर ते बाईची ते डिलिव्हरी केली, तुम्हाला काय अनुभव होता का?
सर, मी माझ्या मजबुरीखाली 2009मध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलला कामाला होते साफसफाई म्हणून. तर तिथे डिलेवरीच्या बाया मी बघायचे, डॉक्टर लोक कसे डिलेवरी करतात ते. हे बघितल्यामुळेच मी त्या महिलेची ती अवस्था बघून मी तिथं प्रयत्न केले.
म्हणजे तुमचा तो जुना अनुभव इथं कामी आलाय?
हो. हो, जुना अनुभव कामी आला.
Thank you madam.